हॅलो व्ह्युअर्स, तर हा जो सुंदर व्ह्यू तुम्ही पाहताय हा आहे माझ्या किचनच्या खिडकीतला व्ह्यू. तर समोर जी दिसतीये ती मीना नदी आहे. मीना नदीच्या समोर जे छोटे छोटे डोंगर दिसतात ते आहेत सह्याद्रीच्या पर्वतरांगा. अशा सुंदर ठिकाणी आम्ही राहतो. इथं माझं जरा फराळाचं बनवायचं काम चाललं होतं. फराळाचं म्हणजे आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार, तर आम्हाला उपवास होता. मग मुलांनासुद्धा उपवासाचं खायला आवडतं, म्हणून म्हटलं चला सगळ्यांसाठी एकच बनवूया, स्वयंपाक करायलाच नको. कारण तशी पण तब्येत बरी नव्हती. बरी नव्हती म्हणजे दोन चार वा दिवसापासून व्हायरल इन्फेक्शन झालं आहे मला आणि माझ्या छोट्या मुलाला, त्यामुळे आम्ही आजारी आहेत. आवाजात तुम्हाला कळतच असेल. तर म्हणून मग या ठिकाणी फराळाचं बनवलं. आता पोरांनी पापड्या मागितल्या, पोरांसाठी पापड्या पण तळल्या आणि इथं मी भगरीचा भात बनवत आहे. भगरीचा भात आणि उपवासाच्या पापड्या एवढंच काय ते आज बनवायचं होतं, जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता. हां, स्वयंपाक करायचा आहे पण संध्याकाळी. तर आजारी पडलं की एकदम काय म्हणते काय सांगायचं तुम्हाला, आजारी पडल्यामुळं दोन तीन दिवस झालं व्यवस्थित व्हिडिओज पोस्ट होत नाही आहेत, व्यवस्थित घरातली कामं होत नाही आहेत, सगळं विस्कळीत होऊन जातं. पण तरी पण काम मात्र चालू ठेवावं लागतं. वेडं वाकडं थोडं थोडकं कसं का होईना पण काम चालू ठेवावं लागतं. कारण करणार काय, मुलांसाठी कमीत कमी जेवण तर बनवलं पाहिजे नाही का. आणि आता तुम्ही इथं माझ्याकडे बघून तुम्हाला कळतच असेल, आजारी असल्यामुळं नुसता अवतार झाला आहे. थोडीफार तब्येत बरी झाली होती, तीसुद्धा सगळी तब्येत खराब झाली. आता फक्त हाडं दिसायला लागली, गाल बसून गेले, डोळे खोल गेले, पार सांगते तुम्हाला पार ताकद राहिली नाही, एवढा अशक्तपणा आला आहे. पण आता तरी पण काम करावं लागतंय, करणार काय, पोरं लहान आहेत माझी आणि त्यात परत कळत नसल्यामुळं त्यांना सगळंच्या सगळं माझ्यावर डिपेंड आहे. म्हणून काय करणार, आजारी असलं तरी मला काम करणं गरजेचंच आहे. जाऊ द्या, असो, रडगाणं गाऊन काय उपयोग. तर इथं आपली भगर तयार आहे. तर ही अशी थोडीशी मी भगर आसटच बनवली आहे, कारण आमटी करणार नव्हते म्हणून मग सुकं सुकं खायला चांगलं वाटत नाही, म्हणून म्हटलं भगरच थोडीशी आसट ठेवूया म्हणजे छान लागेल. मग त्यानंतर भगर झाली. ह्या पहा इथं आमचं उपवासाच्या पापड्या आणि भगर, भगरीवर थोडीशी तुपाची धार घेतली की अजून छान लागतं. तर या फराळ करायला आजच्यासाठी एवढंच. Tata, bye bye.